भारतातील पहिल्या चालत्या फिरत्या महिलांसाठीच्या अत्याधुनिक स्नानगृहाचे लोकार्पण कांदिवली येथे 8 जानेवारीला कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून आणि कांदिवलीचे आमदार अतुल भातखळकर यांच्या मागणीतून करण्यात आले. मुंबई उपनगर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या स्नानगृहाची निर्मिती करण्यात आली असून सकाळी 7 ते सायंकाळी 7 या वेळेत महिलांसाठी मोफत स्नान आणि आंघोळीचे ओले कपडे धुण्याची सोयही या ठिकाणी करण्यात आली आहे. झोपडपट्टीमधील भगिनींना सदर स्नानगृहाचा अतिशय फायदा होणार असून यामुळे स्वच्छ भारत घडवण्याच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे जात असल्याचे म्हणत मंत्री लोढा म्हणाले की मागील एक वर्षापासून चालत्या फिरत्या स्नानगृहासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. आज ते पूर्णत्वास आल्याचा आनंद असल्याचेही मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी यावेळी बोलताना सांगितले.
एक वर्षापूर्वी माझे मित्र माननीय अतुल भातखळकर जे आमदार साहेब मला सुचवला होता की तुम्ही जे पालकमंत्री म्हणून सबर्बन मुंबईचे DPDC फंडातून चलते फिरते शौचालय दिले आहे, चलते फिरते जिम दिले आहे, ते चलते फिरते स्नानगृहाची पण गरज आहे. म्हणून आम्ही दोघेजण एकत्र होऊन हा प्लॅनिंग केली. फंड सँक्शन झाला, महानगरपालिकाने पुढाकार घेऊन हा निर्माण करून घेतला. आता यामध्ये आपण बघू शकता की वॉशिंग पण आहे, स्नानगृह पण आहे, सर्व काही सुविधा आहे. मुंबईमध्ये चाली झोपडपट्टी जे विकासात पूर्वी जे काही लोकांचे प्रॉब्लेम असते त्यामध्ये स्नानगृहाची पण महिलासाठी एक विशेष प्रॉब्लेम आहे. तर ते सोय माननीय अतुल भातखळकरजीच्या निर्देशानुसार महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारने केली आहे. मी माननीय अतुल भातखळकरजी धन्यवाद देतो आणि सर्वांना आवाहन करतो की हा देशाची प्रथम चलता फिरता स्नानगृह आहे, तुम्ही त्या उपयोग करावा. गरज पडली तर अजून आपण मुंबईसाठी हा स्नानगृहाचं निर्माण करू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.